दशावतार फिल्मच्या ट्रेलर लॉन्चसाठी मी मुंबईत होते आणि मी अशी आशा करते की तुम्ही सर्वांनी ट्रेलर पाहिला असेल आणि तुम्हाला आवडला असेल. तर मुंबईतली सगळी कामं आटपून मी आता पुण्यात आलेली आहे आणि आज जरा खरेदीचा प्लॅन आहे. मला पुलंचं एक वाक्य आठवलं, पुण्यात लक्ष्मी रोडवरती आणि मुंबईतल्या रानडे रोडवरती जगातलं काय नाही मिळत. तर मी आता बहुतेक लक्ष्मी रोडला जाईन. चला आपण जाऊयात, रिक्षाने जाऊयात, मजा येईल.
एक एक पाच ना ग?
चालू साठला येतो आणि हे बाकी ह्याची प्राइस वेगळी, हे 15 रुपयाला.
काय काय? हा नका देऊ, हा नको, हे दोन द्या.
काय हाय लावले कसं तरी.
कुठे गेला तो? पाण्यातनं काढायला लागेल ना आधी मला.
काय कसं आता ते विचारावं लागेल माहिती. काय बनवायचं?
मागं टाकायचं.
गणपती.
त्याच्यावर, हा, त्याच्यावरती चित्र काढायचं.
पेंटिंग. आता किती कुठलं?
हे रुंदीचं कसं आहे?
5 फूट.
हा, चालू शकतो. 5 बाय 6 किंवा 7.
काय?
उंची 7 चालेल.
मग 2.5 मीटर देऊ. नाही, आपली कात्री मागून घे काय.
पण हे कापड पाण्यातनं काढलं भरत नाही थोडं?
कात्री द्या मला लवकर.
हे भरत नाही थोडं?
भरतात ते.
मग काय?
अगं पण लय पातळ येते, तुझी प्रिंट फास काढल्या तर काय करणार? कात्री द्या, कात्री.
ते पण क्लिप मारून देईल का?
मी देते की.
देता? लगेच द्या.
लगेच म्हणजे मी घरी जाणार 1:30 वाजता जेवायला, सुट्टी
4 वाजता भेटणार.
हे नको, हे चांगलं आहे जरा व्हायब्रंट. छान. दोन चांगले ते आवडले. खाली पाहिलं पण कसल्या रंगाची पाहिली आपण? हे असे होत, कसले होते ते?
हे कसं आहे, हँडलूम सारखं कॉटन.
ही सोलापुरी चादर आहे का?
हा, मरून कलरचं आहे का आपल्याकडं ब्लेझरचं?
याला मला आहे ना? कुठे भेटेल मला
<laughs>
आत्ताच खरेदी करून आलेली आहे मी. बाप्पांसाठी आसन घेतलं, मला मांजरपाटाचं एक कापड हवं होतं. त्यानंतर चादरी घेतल्या, काही रंगीत कागद घेतलेत, दिव्याची माळ घेतली आहे आणि मला रंग आणि ब्रश हे सगळं हवं होतं, ते सगळं घेऊन मी आलेली आहे. आणि खरेदी करताना मला बाप्पाच्या मूर्तींचे स्टॉल इतके दिसले आणि त्यामध्ये इतक्या सुंदर सुंदर मूर्ती होत्या, छान नक्षीकाम होतं, सोनेरी मुकुट होते. असं वाटलं की सगळ्याच मूर्ती आपल्याकडे असाव्यात. स्पेशली बाळ गणेशाच्या ज्या मूर्ती होत्या त्या इतक्या गोड होत्या. तुमच्या घरच्या बाप्पाची तयारी कुठवर आली आहे मला कमेंट करून सांगा.